हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बेसन पिठाचे कडाकण्या, म्हणजे चण्याच्या डाळीचं कडाकण्या करणार आहे. प्रथम पहिला मी घेतलेला आहे एका भांड्यात बेसन पीठ घेतलेलं आहे 1 ते 2 वाटी, चवीनुसार मीठ घालू शकताय, 1 चमचा ओवा. आता ह्याला एक जीव करून घ्या बेसन पिठामध्ये आणि थोडं पाणी घेऊन चांगलं घट्ट मळण्याचा प्रयत्न करा आणि चांगलं सॉफ्ट चांगलं मळून घ्यायचं. बेसन पीठ म्हणजे चण्याच्या डाळीचं बेसन पीठ म्हणत आहे आणि त्याचं आपण कडाकण्या करणार आहे खास देवीसाठी. आता घटस्थापना आहे म्हणून आणि देवीसाठी बांधण्यासाठी घटस्थापनासाठी हे कडाकण्या आपण नैवेद्यासाठी करत आहे. कडाकण्या आम्ही डाळीचे पिठाचे करत आहे, तुम्ही मैद्याच्या पिठाचं करू शकताय. मग आता बघा, आणि हे मळून चांगलं घट्ट घेऊन घ्यायचं. तुम्ही पातळ जर मळलात तर तुमच्या लाटल्यानंतर ते चिरा पडू शकतात, म्हणून चांगलं घट्ट मळून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी ना मळून घेतलेलं आहे आणि मैद्याचं पीठ घेतलेलं आहे लावायसाठी आणि आता गोळे करून घेते. हे बघा, एकसारख्या आकारमध्ये गोळे करून घेत आहे मी कडाकण्यासाठी अशा प्रकारे. आणि हे बघा, आणि मी लाटायसाठी घेत आहे. बेसन पिठाचे कडाकण्या खुशखुशीत आणि खूप चविष्ट लागते. चहासोबत तुम्ही खाऊ शकताय, सकाळच्या नाश्त्याला सुद्धा तुम्ही हे कडाकण्या खाऊ शकताय डाळीच्या पिठाचं, म्हणजे चण्याच्या पिठाचं, डाळीचं. चण्याचं पिठाचं असं. आणि हे बघा, 10-12 माझं लाटून झालेलं आहे, एकसारखं लेवलमध्ये झालेलं आहे बघा, कुठेही चिरलेलं नाही आहे, किती छान झालेलं आहे बघा. तुम्ही पण नक्की ट्राय करा चण्याच्या डाळीचं कडाकण्या करण्याचं. देवीसाठी नैवेद्य करत आहे मी. चला तर मग कढई ठेवून तेल गरम करायला ठेवले ते आणि आता एक कडाकण्या घातलेला आहे त्याच्यामध्ये. आणि बघा, तेल तापून चांगलं खुशखुशीत कडाकण्या तयार झालेला आहे बघा. आणि खूप स्वादिष्ट लागते.
हे कडाकण्या खूप स्वादिष्ट लागते चण्याच्या डाळीचं. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि खूप छान लागते, टेस्ट लागते. चहासोबत तुम्ही नक्की सकाळच्या नाश्त्यासाठी खाऊ शकताय. हे बघा, अशा प्रकारे खमंग माझ्या कडाकण्या तयार झालेला आहे. घटस्थापना आणि देवीच्या नैवेद्यासाठी मी हे कडाकण्या बनवलेलं आहे डाळीच्या पिठाचं, चण्याच्या डाळीचं. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हे बघा, कडाकण्या रेडी झालेलं आहे. बाय.